बसल्याच्या नंतर बडबड करायची नाही, पहिलं. दुसरी गोष्ट, मनातून मौन धारण करायचं. मी काय म्हटलं? मनातून मौन धारण करायचं. कारण की आपण पिंडीची पूजा करायला मनात काय काही बडबड बडबड करत असेल तर ही पण पूजा महादेवाला चालत नाही. आणि पूजा करत असताना आपण ज्यावेळेस पिंडीवर अभिषेकासाठी दही, दूध, मध, तूप, साखर अर्पण करतो आणि पिंडीला चोळतो, खरा खरा चोळायचं नाही, हलक्या हाताने चोळायचं. जसं तुम्ही लहान लेकराला आंघोळ घालतात ना तसं. आणि अभिषेक करत असताना आपल्या हातामध्ये अंगठ्या ठेवायच्या नाही, कारण की आपण अंगठ्या हातात ठेवल्यानं जर का महादेवाला चोळायला लागलो ना तर माझ्या भगवंताला त्याचा त्रास होतो. आणि कधी कधी पुण्य करता करता पाप होत असतं. पुण्यात्मक पापे पापात्मक पुण्य नरका जाईचे. ह्या गोष्टीचं विशेष लक्ष ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट, महादेवाच्या पूजेला जात असताना अंगावर जर का कोणी कोणी विचारतं की महादेवाला सगळ्यात प्रिय कोणता रंग आहे? पांढरा. तर आपल्या अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असले पाहिजे. महादेवाला हे अतिशय प्रिय रंग आहे. म्हणून काही महिलांनी मुद्दामून साड्या घेऊन ठेवतात पांढऱ्या कलरच्या. त्या शिवपूजेमध्ये आपण मुद्दाम त्याचा उपयोग केला पाहिजे. धवळ शुभ्र असणारे पांढरे वस्त्र आपण परिधान केले पाहिजे. हे पूजेचा प्रकार शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. महादेवाच्या दोन प्रतिष्ठा आहेत, एक चल प्रतिष्ठा आणि दुसरी अचल प्रतिष्ठा. अचल प्रतिष्ठा कशाला म्हणतात? आता तुम्ही इथं मंदिर बांधलं आणि मंदिरामध्ये एक मोठी पिंड आणली, तिची 3 दिवस त्या ठिकाणी पूजा केली, होम हवन केलेलं आहे, वेदमंत्राने त्याची स्थापना केली आणि त्याला एकदा स्थापन केलं, त्याला अचल प्रतिष्ठा म्हणतात. का म्हणतात? अचल प्रतिष्ठा. आणि दुसरी असती चल प्रतिष्ठा. आता काही लोकांचा नियम आहे की शिवपूजन केल्याशिवाय पाणी घ्यायचं नाही, शिवपूजन केल्याशिवाय जेवण करायचं नाही. आणि कधी कधी बाहेर जावं लागतं, कधी कधी पाहुणे रावण्यांच्या तिथे गेलं 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस मुक्काम पडतो. आता आम्हाला रोज एक गावाला जावं लागतं, 7-7 दिवस एका एका गावामध्ये थांबावं लागतं. पण आमचाही नियम आहे की भगवान शंकराची पूजन झालं पाहिजे. आपल्याला नित्यपूजेचं त्या ठिकाणी आवड आहे, आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही आहे. जर का पूजा रोज करायची सवय असेल, एखाद्या दिवशी नाही केली तर माणसाला करमत नाही. मग अशा वेळेस काय करावं? तर नर्मदा क्षेत्रावर गेल्याच्या नंतर तिथून सुंदर असं नर्मदेश्वरचं ज्योतिर्लिंग भेटतं आणि तुम्हाला जशा प्रकारचं पाहिजे तशा प्रकारचं भेटतं.